नमस्कार, मी मोहन बाळासाहेब खापरे, राहणार शिवडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आज आपण आमच्या थॉम्सनच्या बागेत आहोत. बागेचे सर्व स्प्रे आणि कामं आवरलेले आहेत. जसं की आपण मेरिटो, लॅविश आणि इतर सेलेरिओ देणारी, गुणवत्तापूर्ण प्रॉडक्ट देणारी जी त्र्यंबकराज ॲग्रो कंपनी, त्यांनी नवीनच एक प्रॉडक्ट दिलं आहे मला, अस्मिका. ते मी पूर्ण काम आवरल्यानंतर शेंडाबाळीच्या पूर्वी मारलं आहे. त्याचे इतके छान रिझल्ट्स आज दिसत आहे की शेंडा थांबल्यासारखा वाटतोय. आणि जर काडीची जाडी, काडीचे डोळ जर आपण बघितले तर अतिशय उत्तमरित्या त्याची साईज पण दिसते आज. आणि पानांना पूर्ण शेंड्यापर्यंत काळोखी दिसायला लागली आहे. पानाचा शेंडा पण बारीक झालेला आहे, म्हणजे साधारण शेंडाबाळीचाही तो खर्च वाचणार आहे. आणि तसेच या प्रॉडक्टसारखेच मी सेम प्रॉडक्ट पण दुसऱ्या प्लॉटवर पण यूज केलेत, पण त्या तुलनेत ह्या प्लॉटची ग्रीनरी, त्याचा डोळा आणि काडीची साईज मला अतिशय उत्तम वाटते. निश्चित याला ह्या ह्या प्रॉडक्टचा गर्भधारणेसाठी आणि वजनदार घडनिर्मितीसाठी याचा निश्चित फायदा होईल अशी मी आशा करतो. आणि ज्याप्रमाणे मेरिटो, लॅविश, सेलेरिओ ह्या प्रॉडक्टचे रिझल्ट्स आले, कंपनीने एक स्वतःचं शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक स्थान निर्माण केलं आहे, त्याचप्रमाणे अस्मिकाही अतिशय उत्तम प्रकारे काम करेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.